श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मकर राशीच्या व्यक्तींना दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस हे तीन वर्ष कसे जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो की मकर राशीला सध्या साडेसाती चालू आहे आणि मकर राशीची साडेसाती ही एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर संपणार आहे आणि साडेसाती संपल्यानंतर शनी महाराज हे कुठल्याही राशीला त्यांची साडेसाती संपल्यानंतर अतिशय चांगलं शुभ फळ देत असतात. म्हणजेच काय, त्यांच्यामध्ये प्रचंड मोठे बदल घडून येत असतात. ज्या मकर राशीच्या व्यक्तींना आधी अडचणी होत्या, ज्यांना काही प्रॉब्लेम होते, ज्यांची आर्थिक स्थिती आर्थिक स्थिती बिकटीची होती, ज्यांचे दुःखात दिवस चाललेले होते, अशा मकर राशीच्या व्यक्तींचे दिवस हे बदलणार आहेत आणि येणारा जो दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीसचा काळ काळ आहे तो तुम्हाला अतिशय चांगला जाणार आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला कुठले कुठले बदल घडून येणार आहेत, काय काय गोष्टी घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो की आता सध्या बघा की आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात हे चढ उतार येत असतात. म्हणजेच काय की शुभ आणि अशुभ हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजेच काय, दुःख येत असतं, दुःखाबरोबर सुखही येत असतं आणि ज्या व्यक्तींना खूप मोठ्या प्रमाणात दुःख आहेत त्यांचे पण दिवस बदलणार आहेत आणि त्यांना सुखाचे पण दिवस येणार आहेत. म्हणजेच काय, एकाच नाण्याच्या दोन बाजू सुख आणि दुःख असल्यामुळे काही ठिकाणी दुःख आहे तर काही ठिकाणी सुख आहे. आणि तुमच्या पण जीवनात असंच होत असेल की तुम्हाला दुःख असेल, परंतु एक नक्की लक्षात ठेवा की आपल्या मनातला आत्मविश्वास, आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढवा आणि आपले कर्म चांगले ठेवा. तुम्हाला कुठलंही दुःख, तुम्हाला कुठलीही अडचण ही मोठी वाटणार नाही आणि तुमचं नक्कीच त्या अडचणीचा सा अडचणीचा सामोरा सामोरे जाऊन तुम्ही तुमचं यश नक्कीच मिळवाल. तुमचा आत्मविश्वास जर तुम्ही वाढवला, तुमचे प्रयत्न जर केले तर तुम्हाला कुठलेही दुःख हे मोठे वाटणार नाही आणि तुम्हाला ते पूर्ण पूर्ण दुःखातून बाहेर काढण्याची ताकद ही तुमच्या स्वतःमध्येच आहे. तुम्हाला इतर कोणावरही अवलंबून न राहता तुम्हाला स्वतःचा आत्मविश्वास वाढवून तुम्हाला त्या दुःखाचा सामना करायचा आहे. आणि एकदा दुःख तुम्ही दुःखाचा सामना केला की येणारा जो दिवस आहे, येणारे जे दिवस आहे ते फक्त आणि फक्त तुमचेच आहे आणि यश तुमची नक्कीच वाट बघत आहे. आणि दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस हा काळ तुमच्यासाठी अतिशय शुभ आहे. तुमच्यासाठी तो नवीन बदल घडून येणार आहे. त्यामुळे मकर राशीच्या व्यक्तींनी खचून न जाता आत त्यांचा तुमचा आत्मविश्वास डगमगू न देता तुम्हाला थोडीशी वाट बघायची आहे आणि तुमचे कष्ट, तुमचे कर्म हे तुम्हाला चांगलेच ठेवायचे आहे आणि येणारा जे दोन हजार पंचवीस हे वर्ष आहे ते तुमच्यासाठी अतिशय चांगलं जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा की की येणाऱ्या ज्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या दरम्यान तुमचा आत्मविश्वास अतिशय वाढणार आहे. तुम्ही जर एखादे कर्ज घेतले असेल किंवा तुम्हाला ते कर्ज घेतलेले कर्ज फिटत नसेल ते तुमचं दोन हजार पंचवीस नंतर कर्ज फेडायला तुमची मदत होणार आहे. त्यानंतर बघा की दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत तुमचं कर्ज हे पूर्णपणे मुक्त होणार आहे. ज्यांना कर्जाचा डोंगर आपल्यावर असेल त्या तुम्ही त्या डोंगर कर्जाच्या डोंगरातून मुक्त होणार आहात आणि तुमच्या नवीन आयुष्याची सुरुवात तुमची दोन हजार पंचवीस नंतर होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की ज्या मकर राशीच्या व्यक्तींना पैशाची आवक कमी असेल किंवा पैशाची चिंता लागलेली असेल त्या मकर राशीच्या व्यक्तींची दोन हजार पंचवीस नंतर पैशाची चिंताही मिटणार आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवणार नाही आणि त्यांचे पैशाची भरपूर प्रमाणात आवक होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की मार्च दोन हजार पंचवीस नंतर तुम्हाला तुम्हाला अतिशय चांगलं फळ मिळणार आहे. ज्या मे मकर राशीच्या व्यक्तींना दिवस हे त्यांचे हॉस्पिटलमध्ये चक्कर मारण्यात किंवा दवाखान्यात दवाखान्याच्या फेऱ्या मारण्यात गेले असतील अशा मकर राशीच्या व्यक्तींची धावपळ हॉस्पिटलमधली कमी होणार आहे आणि त्यांचं आरोग्यही सुधारणार आहे. त्या त्याचप्रमाणे बघा की तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी लागलेली असेल, तुमच्या तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी वाटत असेल, परंतु बघा की दोन हजार पंचवीस नंतर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी वाटण्याची कुठलीही गरज भासणार नाही. म्हणजेच काय की तुमची तुम्ही तुमच्या परिवाराच्या काळजीतून मुक्त व्हाल. आणि त्याचप्रमाणे बघा की तुम्हाला तुमच्या मुलांविषयी जर काळजी वाटत असेल ती सुद्धा काळजी तुमची दोन हजार पंचवीस नंतर मिटणार आहे. तुमच्या तुमच्या मुलांचा शिक्षणाचा, नोकरीचा प्रश्न दोन हजार पंचवीस नंतर सुटणार आहे. त्याचप्रमाणे बघा की जर तुमच्या तुम्हाला नवीन फ्लॅट खरेदी करायचा असेल, नवीन जागा खरेदी करायची असेल, नवीन वाहन खरेदी करायचे असेल ते सुद्धा तुम्ही दोन हजार पंचवीस नंतर खरेदी करू शकतात. तुम्हाला वाहन खरेदीचा, नवीन प्रॉपर्टी खरेदीचा योग तुम्हाला दोन हजार पंचवीस नंतर येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचणीचा सामना जर करायचा असेल तर तुम्ही आत्ताच तो करता आहात, परंतु दोन हजार पंचवीस नंतर तुम्हाला कुठलीही अडचण ही भासणार नाही किंवा जाणवणार नाही. त्याचप्रमाणे बघा की जे विद्यार्थी आता सध्या स्पर्धा परीक्षा देत असतील किंवा दोन हजार पंचवीस मध्ये स्पर्धा परीक्षा द्यायची असेल अशा व्यक्तींना दोन हजार पंचवीस नंतर यश मिळणार आहे. म्हणजेच काय, ज्यांना सरकारी नोकरीसाठी स्पर्धा परीक्षा द्यायची असेल किंवा सरकारी नोकरी लागण्याची जे वाट बघत असतील त्या मकर राशीच्या व्यक्तींना दोन हजार पंचवीस नंतर सरकारी नोकरी सुद्धा मिळू शकते. ज्या महिला आपल्या कुटुंबाची काळजी करत असतात त्या महिलांची दोन हजार पंचवीस मध्ये काळजीतून मुक्तता होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की ज्या मकर राशीच्या व्यक्-, नोकरदार व्यक्तींना आपल्या नवीन नोकरीची शक्यता असेल किंवा नोकरी, नवीन नोकरी पाहिजे असेल अशा व्यक्तींना दोन हजार पंचवीस नंतर नोकरी ही नक्कीच मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघा तुम्हाला नोकरीमध्ये बढती सुद्धा दोन हजार पंचवीस नंतर मिळणार आहे. म्हणजेच काय की येणारे जे दोन हजार पंचवीस हे वर्ष आहे, दोन हजार सव्वीस हे वर्ष आहे आणि दोन हजार सत्तावीस हे वर्ष आहे, म्हणजेच काय जे तीन वर्ष आहे ते मकर राशीच्या व्यक्तींना अतिशय आणि अतिशय शुभ आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण ही जाणवणार नाही. परंतु बघा मित्रांनो की अडचण जाणवणार नाही म्हणजेच काय की कुठलीच अडचण येणार नाही असं नाही. फक्त तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि तुम्हाला तुमचा आत्मविश्वास जर वाढला असेल तर तुम्हाला कुठलीही अडचण ही अडचण वाटणार नाही आणि कुठलेच दुःख तुम्हाला हे दुःख वाटणार नाही. त्याचप्रमाणे बघा की तुमचा आत्मविश्वास तुम्ही नक्कीच वाढवा. येणारे जे दिवस आहेत ते फक्त आणि फक्त तुमचेच आहेत. बघा की मकर राशीच्या व्यक्तींना आता सध्या साडेसाती चालू आहे आणि साडेसाती ही तुमची एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर संपणार आहे. परंतु सध्या तर तुम्हाला साडेसाती चालू आहे आणि साडेसाती चालू असताना तुम्ही दर शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे बघा की तुम्ही दर शनिवारी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन शनी महाराजांना काळे तीळ आणि तेल व्हायचं आहे. त्यामुळे तुमची साडेसातीत जे ते थोडेसे प्रॉब्लेम असतील ते सुटण्यास मदत होणार आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही शनी महाराजांचा जो मंत्र आहे त्याचे सुद्धा वाचन जर शनी मंदिरात जाऊन केले तर ते तुमच्यासाठी अतिशय शुभ राहणार आहे. जर हा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.